तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आजपासून होत आहे आपल्या नवरात्र सुरू आणि आज नवरात्राचा पहिला दिवस आहे. तर आज पहिली माळ आहे आणि आज माता शैलपुत्रीची पूजा म्हणजे आराधना किंवा पूजा केली जाते. आणि आजच्या दिवशी सोनचाफा किंवा सोनचाफ्याची माळ केली जाते. आणि नैवेद्य जर म्हटलं तर गावठी तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवला जातो. आणि चला आज मी तुम्हाला हेच सांगणार आहे की मी काय काय पूजाविधी केलेली आहे आणि कशा पद्धतीने केलेली आहे. तर चला, सकाळी आज खूप लवकर उठले होते मी, कारण मला दोन मुलं सांभाळून सगळं करायचं होतं. आणि आपलं कसं असतं, पूजेमध्ये जर बसलो की मग मुलगा उठला, मुलगी उठली, आपलं माझं हे काम पडलं, माझं ते काम पडलं, मनामध्ये ते असतं आणि आपण देवासमोर बसलेलं असतो. तर त्याच्यापेक्षा म्हटलं आज लवकर उठू आणि पूर्ण मनाने श्रद्धेने आपण फक्त देवीचीच आराधना करायची आहे आणि पूजा करायची आहे. तर त्याच्यासाठी मी उठले सकाळी लवकर, आंघोळ केली, डोकं वगैरे धुतलं आणि पिवळा कलर, लाल कलर घाला. तर मी नाही मानत ह्या गोष्टी, कारण माझं म्हणणं असं आहे की मनामध्ये जर श्रद्धा असला तर देव रंग पाहत नाही की यांनी कोणत्या रंगाचे कपडे घातले आणि कसे कपडे घातले, फक्त मनामधून श्रद्धा पूर्ण निष्ठेने असली पाहिजे. तर उठले इथे सगळ्यात आधी दरवाजे उघडला आणि बाहेर जे आहे ते पाणी शिंपडलं थोडंसं उंबऱ्याजवळ, कारण ते एखाद्या ब्लॉगमध्ये सांगेल का शिंपडलं, बऱ्याचशा जणांना माहीत असेल. आणि मग त्यानंतर आपण आज त्यातली त्यात गुरुवार पण होता, तर म्हटलं आज उंबऱ्याचं लेपन करायचं होतं मला. तर मग सगळ्यात आधी उंबऱ्यावर धुवून घेतला किंवा मग ओल्या फडक्याने पुसलं तरीही चालेल, पण मी थोडंसं म्हणजे पुसून घेतलं. तर उंबरा जो आहे तो लाकडाचा जर असला तर खूप चांगलं असतं, पण आमचा जे आहे ते जे सिमेंटमध्ये असतो तर तसं आहे, त्याला मी काही करू शकत नाही, पण आपले जितके प्रयत्न आहे तितके आपण करत राहिले पाहिजे. तर मग सगळ्यात आधी बाहेर गेले, तुळशीला पाणी वगैरे टाकलं आणि मग इकडं आले उंबऱ्याजवळ. तर उंबरा काय केला, थोडासा धुवून घेतला थोडं थोडं पाणी टाकून किंवा मग ओल्या फडक्याने पुसून घ्यायचं. आणि आपली जी हळद असते त्या हळदमध्ये थोडंसं गोमूत्र, गंगाजल आणि थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेतलं. पाणी नाही टाकलं तरी चालेल, पण माझं इथे ना थोडंसं कोरडं झालं होतं, तर मग त्याच्यामुळे मी ना थोडंसं पाणी टाकलं आणि व्यवस्थित बॅटर तयार करून पूर्ण उंबरा जो आहे तो व्यवस्थित लेपन करून घेतला. आणि त्यानंतर आता उंबरा लेपन का करतात, तर माता लक्ष्मीला खूप प्रिय कलर म्हणजे पिवळा आहे आणि त्याच्यामुळे मग माता लक्ष्मी लवकर आकर्षित होते. तर त्याच्यामुळे बरेचसे कारणं आहेत, एखाद्या वेळा आपण बोलू, तर त्याच्यामुळे मी उंबरा लेपन केला जातो. तर इथे मी ते उंबरा लेपनच करत होते. त्यानंतर आज पुढे दाखवल्याप्रमाणे बरेचसे जे कामं आहे ते करायचे होते, त्याच्यामुळे मी खूप लवकर उठले होते. कारण मग पूर्ण मनाने आणि श्रद्धेने जर केलं तरच कोणतंही काम सफल होतं. त्याच्यामुळे मी म्हटलं आज लवकर उठून मुलं जे आहेत माझे ते 7-7:30पर्यंत उठतात. तर तो आणि आजचा जो मुहूर्त होता तो सकाळचा मुहूर्त होता 6:15पासून ते 7:34पर्यंतचा मुहूर्त होता. तर म्हटलं या वेळामध्ये माझा जो घटस्थापनेची पूजाविधी आहे ती पूर्ण झाली पाहिजे. त्याच्यामुळे मग लवकर लवकर केलं मी. आणि आता इथे जे आहे ते उंबरा लेपन होत आलं होतं माझं. तर उंबरा लेपन केल्यानंतर तुम्ही जर करत असाल तर तुम्हालासुद्धा जाणवत असेल, उंबरा लेपन केल्यानंतर खूप छान आणि खूप प्रसन्न वाटतं, डोळ्याला अगदी छान दिसतं. त्याच्यामुळं मग आज मी उंबरा लेपन केलं आहे, म्हणजे गुरुवारी करते पण आज दाखवलेलं आहे मी तुम्हाला. आणि नवरात्री बसल्याच्या नंतर म्हणजे आपण जेव्हा घटस्थापना करतो घरामध्ये तेव्हा कोणत्या चुका करू नये किंवा कोणत्या वस्तू कामे करणं टाळावे घरात, तर हे आज मी सांगणार आहे तुम्हाला. तर बऱ्याचशा घरामध्ये काय होतं, आपण घटस्थापना करतो आणि घरात कटकटी, भांडणं किंवा याचा त्याचा असं वाईट बोलणं तर हे चालूच असतं. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या गोष्टी करू नये, जे मी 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 पाळते स्वतः, तर त्याच तुम्हाला मी सांगणार आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घटस्थापना झाल्यानंतर घरामध्ये भांडण वगैरे करणं टाळा. म्हणजे जर कटकटी कायम जर असल्या तर तिथे कधीही माता लक्ष्मी किंवा कोणतीही चांगली शक्ती राहत नाही, तिथे सदैव वाईट शक्ती किंवा निगेटिव्हिटी राहते. तर त्याच्यामुळे तुम्ही भांडणं आता कमीत कमी 9 दिवस तरी तुम्ही भांडणं करणं टाळा किंवा एखाद्या व्यक्तीचं वाईट बोलणं टाळा. आपण कसं घरात काय ही असं करते, ती तसं करते, तर ह्या गोष्टी तुम्ही टाळा. आता चुकून बुकून जर तुमच्या कानावर कोणाचं वाईट बोलणं आलं तर ते चुकून आहे, पण जर तुम्ही स्वतःहून कान देऊन जर एखाद्याची वाईट गोष्ट किंवा एखाद्याचं बोलणं जर ऐकत असाल तर त्याचाही काहीही उपयोग होत नाही. त्या तिथे ध्यान दिल्यापेक्षा जर तुम्ही हेच 9 दिवस जर तुम्ही चांगले श्रद्धेने भक्तीने जर देवीची पूजा केली, आई भगवतीची पूजा केली, आराधना केली तर नक्कीच तुम्हाला फल भेटेल. आणि मी सुद्धा आजपासून सुरुवात केली आहे, म्हणजे काही कोणातही बदल होत नाही. तर कोणाविषयी 9 दिवस तरी तुम्ही प्रयत्न करा, तुम्हीही करा, मीही करणार आहे. 9 दिवस तरी कोणाविषयी वाईट बोलू नका, वाईट विचार करू नका आणि फक्त देवीची आराधना कशी करायची, देवीची भक्ती कशी करायची, देवीला प्रसन्न कसं ठेवायचं एवढाच विचार ठेवायचा. आणि इथे मी आता दरवाजाची पूजा म्हणजे दरवाजा जो आहे तोही आपल्या उंबरा जितका मेन आहे तितका दरवाजासुद्धा मेन असतो.
तर इथे मी दरवाजा पुसून घेणार आहे. पहिल्यांदा व्यवस्थित पुसून घेतला. त्यानंतर शुभ लाभ कुंकवाने आणि हळदीने शुभ लाभ लिहायचा आहे. चिटकवलेला असेल तरी पण लिहा तुम्ही, कारण कुंकू हे खूप शुभ आहे आपल्या संस्कृतीमध्ये. तर त्याच्यामुळे मग हळदी कुंकवाचं व्यवस्थित असं बॅटर करायचं आहे थोडंसं पातळ, आणि त्यांनी आपल्या बोटाने शुभ आणि लाभ लिहायचा आहे. त्यानंतर मध्ये स्वास्तिकसुद्धा काढायचं आहे. आणि बऱ्याच ठिकाणी जे आहे ती घटस्थापनेची पूजा विधी प्रत्येक गावागावांमध्ये वेगवेगळी असते, प्रत्येक घराची वेगवेगळी पद्धत असते. पण काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याकडूनही कुठे ना कुठे चुकत असतात. आणि इतके दिवस आमच्याही घरात तसंच होतं. पण आत्ता मला म्हणजे जेव्हापासून मी करायला लागले या गोष्टी तेव्हापासून मी एक एक गोष्ट म्हणजे ती होऊ नये किंवा ते घडू नये असं करण्याचा प्रयत्न करते. तर सगळ्यात आधी तुम्ही जर एकत्र फॅमिली असाल तर मग घरातले कोणी एका मोठ्या व्यक्तीनेच उपवास धरा आणि एकच घट मांडा. किंवा मग असं नसतं की दोन जावई मग दोघींनी एकाच घरामध्ये दोन घट मांडा, हे चुकीचं असतं. ते मग आपण पुण्य करायच्या ठिकाणी पाप करून बसतो काही गोष्टींमुळे. तर त्याच्यामुळे पूर्ण त्या गोष्टीचे जर तुम्हाला अनुभव नसेल, माहिती नसेल तर कोण्या मोठ्यांकडून माहिती घ्या किंवा यूट्यूब आहे, यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ आहेत असे, कोणते नियम पाळावेत कोणते नाही तर ते बघा. आणि त्यानंतर ते घटाची म्हणजे घटस्थापनाविषयीची माहिती घ्या आणि मग त्यानंतर घटस्थापना व्यवस्थित करा. तर इथे मी आता आले होते देवपूजा करायला. तर बरेचसे जण म्हणतात की 9 दिवस देवांना आंघोळ घालू नये किंवा देव हलती नाही, तर हे सगळं चुकीचं आहे. आपण उलटा दोष लावून घेतो आपल्यांना. 9 दिवस फक्त देवी आई भगवती घटी बसते म्हणून सगळे देव बसत नाही. खंडेराव हा वांगेसटीच्या वेळा घटी बसतो. खंडेरावाला आता नवरात्रीमध्ये घटी बसवण्याची काहीही गरज नसते. इथे फक्त तुम्ही तुमच्या कुळदेवीचा डाग म्हणजे जे आपल्या देव्हाऱ्यामध्ये टाक केलेले असतात ते ठेवू शकता. तुम्ही देवीचा फोटो, तुमच्या कुळदेवीचा फोटो ठेवू शकता. म्हणून सगळे देव ठेवायचे नसतात. ही गोष्ट मी क्लिअर करून देते. तर इथे माझ्याकडे आता मी माझ्या घर म्हणजे माझे मिस्टर लहान आहे आणि माझ्यापेक्षा माझी मोठी जाव जी आहे त्या मोठ्या आहेत. तर मग आता त्यांना घट बसवायचा होता, तर मग डाग जो आहे तर त्यांच्याकडे आहे देवीचा, आमच्या कुळदेवीचा. त्याच्यामुळे मग माझ्याकडे डाग नाही आहे. तर मग मी इथे कुळदेवीचा डाग म्हणून सुपारीची स्थापना करणार आहे. इथे माझी देवपूजा चालू आहे. आता देवपूजा झाल्याच्यानंतर मग मी घटस्थापना मी कशी केली आहे ते दाखवणार आहे तुम्हाला पुढे. पण मी आता ह्या गोष्टी क्लिअर करते की तुम्ही जर लहान असाल तर कुळदेव म्हणजे डाग जे आपले जे घरातले देव असतात ते मोठ्याकडेच जातात. तर त्याच्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी सुपारी ठेवू शकता आणि कुळदेवीचा डाग म्हणून सुपारी ठेवायची आहे. आणि गणपती जर असेल तर गणपतीची मूर्त ठेवा किंवा मग सुपारी गणपती म्हणून ठेवली तरी काही हरकत नसते.
इथे जे आहे ती माझी देवपूजा सगळीच आटपली आणि थोडंसं मी पार्ट जे आहे ते कट केलेले आहेत, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता त्यामुळे. तर आता आहे ना इथे मी व्यवस्थित सगळे माझी जी दररोजची देवपूजा जी असते ती आटोपलेली आहे. आणि आता मला हे जे चौरंग आहे ते घटस्थापनेसाठी पाहिजे होतं. तर मग मी ना स्वामींचे फोटो जे ते आहे ते वर ठेवलं चौरंगावरती आणि ह्या पिढं म्हणतो आम्ही, तर ह्या पिढ्यावर जे आहे ते आता मी घटस्थापना करणार आहे. तर घटस्थापनेसाठी जे जे सामान तुम्हाला पाहिजे आहेत ते सगळं व्यवस्थित पहिल्यांदाच आणून ठेवा तिथे एक ठिकाणी सगळं, किंवा मग घट आणून ठेवायचा, मग तांदूळ आणायला जायचं, तांदूळ आणून ठेवायचे, परत गहू आणायला, असं 17 गरके त्याला उपयोग होत नाही एक ठिकाणी बसून. आणि तुम्हाला आता जर मंत्रस्तोत्र काही येत नसेल किंवा तुमच्याकडे पुस्तक नसेल, त्याच्यात साधं सिंपल आपल्या कुळदेवीचा जो मंत्र असतो, तुमच्या कुळदेवीचा जो मंत्र असतो तर तो मनातल्या मनात किंवा मग असा जाप जरी केला तरी चालतो. तुम्हाला जर जास्त मंत्रस्तोत्र वगैरे काही येत नसेल तर तुम्ही तुमच्या कुळदेवीचा मनातल्या मनात नामस्मरण किंवा जप करत राहा. आणि तुम्ही जे घटस्थापना म्हणजे तुम्ही जे आता करत असाल ते चालू ठेवायचे, मनातले मनात तुमच्या कुळदेवीचा नामस्मरण किंवा मंत्र म्हणत राहायचं आहे. तर इथे ना मी ज्या ठिकाणी मला घटस्थापना करायची होती ती जागा पुसून घेतली व्यवस्थित थोडीशी आणि त्यानंतर त्याच्यावर चौरंग ठेवून आमच्या इकडे जे कुंभार येतात तर ते अशी जी मडकं जे आहेत आपल्याला तर ते आणि पूजेचं सामान हे एकखट्टी विकायला येत असतात. तर मग ते असं पुढं दाखवणार आहे मी तुम्हाला. तर हे बघा अशा पद्धतीचं पूजेचं सामान जे आहेत तर ते देऊन जात असतात. त्याच्यामध्ये सगळं सामान असतं, म्हणजे जे आपल्याला खाली टाकण्यासाठी जे बसणं असतं ते, परत हळदी कुंकू, बरेचसे त्याच्यामध्ये सामान निघतं. तर मग मी आता ते त्याच्यात निघालेलं जे बसणं आहे किंवा जे आसन आहे ते व्यवस्थित पिढ्यावर ठेवून घेणार आहे. आणि त्यानंतर जे नागलीचे पानं आहेत तर ते ना खाली ठेवून त्याच्यावर थोडीशी तांदूळ ठेवणार आहे आणि यावर गणपती आणि जी कुळदेवीचा टाक नाही आहे, तर मग मी सुपारी ठेवणार आहे. तर सुपारी थोडीशी धुवून घेतली व्यवस्थित आणि मंत्र आपल्या कुळदेवीचा मंत्र जो होता तो बोलत राहायचा आहे आणि हळदी कुंकाने ही सुपारीची पूजा करायची आहे. तर आता इथे तर तीच पद्धत परत करणार आहे. तर दुसरे परत नागलीचं पान घ्यायचं आहे, त्याच्यावर थोडेसे हळदी कुंकू टाकायचं, तांदूळ टाकायचे आणि गणपती जर असेल तुमच्याकडे तर गणपती ठेवायचा आहे किंवा मग सुपारी परत तिथे ठेवायची. तर इथे माझ्याकडे गणपती होता, तर मग मी गणपतींना तिथे ठेवलेलं आहे. त्यानंतर गणपतीला हळदी कुंकू अर्पण करायचे आणि त्यानंतर येते संकल्पाची वेळ, म्हणजे संकल्प करायचा असतो. कोणतीही पूजा करायच्या आधी आपल्याला संकल्प करावा लागतो. तर इथे ना हातावर, उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे, 1-2 दाणे तांदळाचे टाकायचे आणि संकल्प करायचा आहे. आता संकल्प करायचा असेल, बऱ्याच जणांना माहीत असेल कसं संकल्प करतात, संकल्प कशाला म्हणतात, नसेल माहिती तर एखाद्या व्हिडिओमध्ये मी सांगेल किंवा मग आता जे 9 दिवसांचे जे व्हिडिओ येतील त्यामध्ये मी सांगेल की संकल्प कसा करायचा. तर संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर आपण जी परडी घेतलेली आहे तर ती बसवायची. आता घटस्थापना करायची आहेत आपल्याला. तर इथे ना बऱ्याचशा टोपल्यांना जे आहे किंवा परड्यांना खालून अशी गाठ असते, त्याच्यामुळे मग ते आपला घट जो आहे तो हलत असतो. एखाद्या वेळा जर पडला तर आपण लगेच मनात शंका आणतो की काय असं झालं का, माझ्याकडून काही चुकलं का, काही वाईट घडणार आहे. पण तसं काही नसतं. खालून आपण जे टोपलं घेत असतो किंवा जी परडी घेत असतो तिला गाठ राहते, त्याच्यामुळे जे आपला जो घट असतो तो हलत असतो. तर इथे ना माझा घटसुद्धा थोडासा असा परडी जी आहे ती हलत होती. तर मग इथे एक मी डिश घेतली, त्यामध्ये थोडीशी माती टाकून त्यावर ही परडी ठेवलेली आहे. त्यानंतर इथे माती घ्यायची आहे आणि आता तुम्ही जर 5 धान्य टाकणार असाल तर 5 धान्य टाकून व्यवस्थित घ्यायची आहे. आणि मी इथे फक्त गहू टाकले किंवा आमच्या इकडे म्हणजे मी जेव्हापासून बघते तेव्हापासून फक्त गहूच टाकतात, त्याच्यामुळे मग मी गहू टाकलेले आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे व्यवस्थित आणि जो घट आहे तो आपल्याला त्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवायचा आहे. हलणार नाही याची काळजी करून घ्या आधीच, कारण नंतर एकदा आपण घट बसवल्याच्या नंतर किंवा घट स्थापन केल्याच्या नंतर हलवता येत नाही. तर इथे मी बघून घेतलं व्यवस्थित, हलत असेल तर व्यवस्थित माती लावून व्यवस्थित खाली दाबला आहे थोडासा. त्यानंतर इथे नागलीचे जे पानं आहेत तर ते 5 पानं ठेवून त्यानंतर जो नारळ आहे तर किंवा जो घट आहे तो बसवलेला आहे इथे. आणि 5 हळदीचे आणि 5 कुंकवाचे असे बोटं एकत्र करून व उमठवून घेतलेले. खालून वर बोटं उमठवायचे, बऱ्याच ठिकाणी वरून खाली आणतात तर हे चुकीचं असतं. खालून वर न्यायचे आहेत, 5 बोटं उमठवून घ्यायचे, हळदी कुंकू लावायचे. आणि थोडीशी मला माती कमी वाटत होती तर मग त्यामुळे मी आणखीन थोडीशी टाकून घेतली.
जेणेकरून घट हलणार नाही. आणि तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर खूप काळजी घ्यावा लागेल, कारण लहान मुलं जे आहेत त्यातही वेगळं माझ्या घरातसुद्धा लहान मुलं आहेत तर मलासुद्धा खूप जपावं लागणार आहे, कारण ते कधीही जाऊन वडतील याचा भरोसा नाही. तर त्याच्यामुळे थोडी काळजी घ्यावा. आणि आता इथे मला जे आहे तर दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर मी इथे ना थोडासा खाली बसवणार आहे, कारण तिथे जागा पुरणार नाही आणि दरवाजासमोर असल्यामुळे दिवा विझण्याची शक्यता राहील. तर मी या थोड्याशा कोपऱ्यामध्ये म्हणजे अगदी घटाच्या समोरच दिवा प्रज्वलित करणार आहे. तर दिवा प्रज्वलित करण्या अगोदरच तुम्हाला जसा बसवायचा असेल किंवा जसा ठेवायचा असेल तसा ठेवून घ्या. एकदा दिवा प्रज्वलित झाल्यावर दिवासुद्धा हलवता येणार नाही. दिवा जर हलवला तर मग काही उपयोग होत नाही त्याचा. तर इथे ना मी इतकी मोठी जी आहे ती वात करून ठेवलेली होती आणि ही ट्रिक जी आहे ना ती माझ्या बाबांची बघितलेली आहे मी. एक काडकी घ्यायची, त्याला मोठी वात करून ती गुंडाळून द्यायची, म्हणजे नंतर आपल्याला पुढे जर समजा वात पुढे सरकवायची असली तर सोपी जाते. फक्त काडकी फिरवायची आणि वात आपोआप पुढे जाते. तर अशा पद्धतीने मी सुद्धा दगडी दिवा आहे हा, दगडी दिवामध्ये आम्ही दिवा लावतो 9 दिवसांचा. तर इथे ना वात भिजवून घेतली मी व्यवस्थित आणि आता दिवा प्रज्वलित करणार आहे. तर दिवा आहे ना, दिव्याची सुद्धा पूजा करायची आहे आपल्याला. हळदी कुंकू व्हायचं आहे, थोडेसे तांदूळ व्हायचे आहे आणि व्यवस्थित दिवा आपले कुळदेवीचं नामस्मरण करता करता दिवा प्रज्वलित करायचा आहे, आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने माझा दिवा प्रज्वलित झालेला आहे. आणि इथे ना तुम्हाला मी थोडंसं दाखवायचं म्हणजे क्लिप डिलीट झाली का काय काय माहिती, पण जे देवाऱ्यातले देव आहेत त्यांच्याच खालीसुद्धा आपण नागलीची पानं ठेवायची आहेत. नागलीच्या पानांवर सगळे देव बसवायचे आहेत आजच्या दिवशी. आणि इथे नागलीच्या पानांची माळ घातलेली आहे. आज पहिली माळ नागलीच्या पानांची घातलेली आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने माळ जी आहे ती सुद्धा घालणं झालेली आहेत माझी. आणि तिला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि आशीर्वाद घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने माझी घटस्थापना जी आहे ती झालेली आहे आज.